श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की रविवारी काय करावे आणि काय करू नये. तर प्रत्येक देवतेला हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे रविवार हा सूर्यदेवाचा वार मानण्यात येतो. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम दिवस हा मानला जातो आणि सूर्यदेवाला तर ग्रहांचा राजा मानण्यात येते. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत की ज्या तुम्ही केल्या पाहिजे व काही गोष्टी अशा आहेत की ज्या या दिवशी टाळल्या पाहिजे. तर आधी आपण कोणत्या गोष्टी करायला पाहिजे ते आपण ऐकूयात. तर पहिलं, रविवारी सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. जे पूर्ण 7 दिवस सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकत नाही त्यांनी निदान रविवारी तरी सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. यामुळे सूर्यदेवाचा आशीर्वाद आपल्यावर लाभतो. सूर्यदेवाला अर्घ्य देताना पाण्यामध्ये आवर्जून गूळ आणि तांदूळ टाकावे. त्यामुळे तुमच्या कुंडलीतील सूर्याचे स्थान हे अतिशय प्रबळ होते. 2. रविवारी आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर तर लाभतेच, शिवाय सूर्यदेवाची कृपादृष्टी तुमच्या घरावर, तुमच्यावर सदैव राहते. 3. प्रगतीचा मार्ग खुला करण्यासाठी या दिवशी गोड भात खावा, म्हणजेच दूध आणि गूळ मिसळून भात खाल्ल्यास याचा विशेष फायदा होतो. 4. संपत्ती मिळवायची असल्यास रविवारी शिवमंदिरामध्ये जाऊन देवी पार्वती व भगवान शंकराला रुद्राक्ष अर्पण करावे. असे नियमित केल्यास तो व्यक्ती अधिकाधिक संपत्तीचा स्वामी होतो ही मान्यता आहे. 5. रविवारी दान करायचे झाल्यास लाल कपड्यामध्ये गूळ आणि गहू टाकून दान करावे. तुम्ही फक्त गूळसुद्धा दान करू शकता किंवा गहूसुद्धा दान करू शकता. फक्त दान करताना तो उघडा दान करू नये, लाल कपड्यामध्ये बांधूनच दान करावा. 6. रविवारी महत्त्वाच्या कामाला जाण्यापूर्वी गाईला गूळ पोळी खाऊ घालावी. त्यामुळे काम पूर्ण होण्यासाठी वाटचाल होते आणि आपलं काम मार्गी लागते. 7. रविवारी नवीन कामाला सुरुवात करायची असल्यास काहीतरी गोड खावे व पाणी प्यावे आणि नंतरच त्या कामाला सुरुवात करावी. 8. धनलाभ होण्यासाठी रविवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली कणकेचा दिवा बनवून चौमुखी दिवा लावावा. यामुळे पैशाचा ओघ वाढून धनलाभ होतो अशी मान्यता आहे. 9. अनाठाई पैशांचा तुमचा जर का खर्च होत असल्यास रविवारी माशांना पीठ खाऊ घालावे.
या सर्व गोष्टी रविवारी करायच्या आहेत, कारण ज्या गोष्टी आपल्याला इतर दिवशी शक्य नसतात त्या गोष्टी रविवारी अवश्य करावे. असं केल्यास सूर्यदेवाची कृपादृष्टी राहते. या सर्वांपैकी जर का तुम्हाला काही जमत नसल्यास निदान सकाळी उठल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य तरी द्यावे. एका मिनिटाचं काम असते, पण आपल्यावर सूर्यदेवाची कृपादृष्टी कायम राहते. आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण रविवारी करायला नाही पाहिजे, तर त्या गोष्टी म्हणजे 1, रविवारी निळा, काळा, लाल या रंगाचे कपडे घालू नये. शिवाय बरेच जण या दिवशी काळ्या रंगाचा बूट किंवा चामड्याचा बूटसुद्धा घालत नाहीत, चप्पल वापरावी. 2, रविवारी सूर्यदेवाची कृपादृष्टी लाभण्यासाठी तेल किंवा मीठ खाऊ नये. बरेच लोक रविवारचे व्रत करतात म्हणून मीठ ते खात नाहीत. असे केल्यास आपल्याला सूर्यदेवाच्या आशीर्वादाचा अलभ्य लाभ होते. या गोष्टी आताच्या काळामध्ये तरी शक्य नाही आहेत, कारण मिठाशिवाय आपण अन्न खाऊ शकत नाही. म्हणून आपण एक काम करू शकतो की जेवणामध्ये वरून मीठ घेऊ नये. 3, रविवारी तांब्याची वस्तू खरेदी अथवा विकू नये. तसेच 4, रविवारी सात्विक आहार घ्यावा. मांसाहार, मद्यपान करू नये, त्यामुळे सूर्यदेवाचा कोप होतो. 5, रविवारी दूध अग्नीवर पडू देऊ नये, म्हणजे दूध तापवताना ते दूध उतू जाऊ देऊ नये किंवा अग्नीवर सांडू देऊ नये. 6, रविवारी मोहरीच्या तेलाने मालिश करू नये. तसे पाहिल्यास मोहरीचे तेल रविवारी वापरत नाहीत. 7, रविवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केल्यास दरिद्रता येते, म्हणजे रविवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करू नये. 8, रविवारी शारीरिक संबंध ठेवू नये. अशा प्रकारे या सर्व गोष्टी रविवारी आपल्याला काही करायच्या आहेत आणि काही टाळायच्या आहेत. या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.